Audio Jungle. Audio Jungle.
पाण्याचा प्रश्न हा आम्ही मार्गी लावणार, जनतेचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे, मिलिंद पाटील यांचे उद्गार. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Police News चोवीस. पेण तालुक्यातील वडखळ खारेपाट विभाग वढाव या ठिकाणी शिवसेना शिंदे गट यांची सभा झाली. या सभेला लोकांचा जोरदार प्रतिसाद पाहायला मिळाला. दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी या सभेला मार्गदर्शन करण्यासाठी आले होते. मिलिंद पाटलांचा विजय हा नक्कीच आहे. सन्माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाने या खारेपाटाचा पाण्याचा प्रश्न मार्गी लागणार. मिलिंद पाटील हा एक होतकरू कार्यकर्ता आहे आणि या भागामध्ये कबड्डीच्या माध्यमातून अनेक कार्य मिलिंद पाटलांनी केले आहेत. त्यामुळे जनतेचे प्रश्न कसे मार्गी लावायचे हे मिलिंद पाटील बरोबर लावणार. आमचा आशीर्वाद त्याच्या बरोबर आहे, जनतेचा आशीर्वाद त्यांच्या बरोबर आहे, त्यामुळे विजय निश्चित आमचाच, असं बोलताना आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी सांगितलं. यावेळी कार्यक्रमास अनेक दिग्गज कार्यकर्ते तसेच पक्षप्रवेश सुद्धा झाला. चंद्रकांत पाटलांनी तर मागील कालखंड सर्वांच्या समोर मांडला. का पाणी येऊ शकत नाही, आम्ही आणू शकतो, पाणी तर का येऊ शकत नाही असा सवाल थेट केलाय. म्हणून मिलिंद पाटील यांचा विचार करावा जनतेने व त्यांना भरघोस मतांनी विजयी करावा असं जनतेला आवाहन करण्यात आलं आहे.
उभं केलंय. महाराष्ट्राचे आदरणीय नेते शिंदे साहेब असतील, गोगावले साहेब असतील, यांच्या मार्फत या खारेपाटाचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, एवढीच कळकळीची विनंती आपल्याला करतो. आदिलशाहीनं पुण्यावर गाढवाचा नांगर फिरवला, जिजाऊंच्या सात्विक तेजानं रोडेश्वरावर सोळा वर्षाची ठिणगी पेटली, बघता बघता त्या ठिणगीचा वणवा झाला. हे राज्य व्हावं ही स्त्रींची इच्छा म्हणत मराठी राजा सिंहासनावर आरूढ झाला. संन्याशाचा मुलगा म्हणून हिणवलेल्या ज्ञानेश्वरानं ज्ञानेश्वरी निर्माण केली ते एका दृढ निर्धारानं, आणि स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे अशी लोकमान्यांची वाणी उसळली तळपत्या समशेरीसारखी. अखिल विश्वाच्या शांतीसाठी पसायदान मागणाऱ्या हाताची मूठ वळू शकते अन्यायाविरुद्ध. महाराष्ट्राच्या मातीमध्ये हे जे सामर्थ्य आहे, या खारेपाटाच्या मातीमध्ये हा सामर्थ्याचा हुंकार फुलू दे आणि येणाऱ्या सात तारखेला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून आम्हाला तिघांना भरघोस मताने विजयी करा. सामाजिक बांधिलकी ही नाती असतात कधी आपुलकीची, झळतो त्यातून प्रेमजिवाळा माणुसकीचा गंध, अशा नात्यातूनच येतो ऋणानुबंध. तुमचा, माझा आणि खारेपाटाचा ऋणानुबंध कायमचा अंतरित ठेवील एवढीच या ठिकाणी अभिवचन देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी एकोणीसशे सत्त्याण्णव साली उपसभापती होतो. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून लोहकरे साहेब अध्यक्ष होते. माझ्या अमरापूर विभागामध्ये पाण्याचा असाच प्रश्न होता. आम्ही तीन पाणी परिषदा घेतल्या. त्या तीन पाणी परिषदेला तत्कालीन विठ्ठल रोहकरे हे अध्यक्ष होते जिल्हा परिषदेचे, तत्कालीन आमच्या काँग्रेस पक्षाची सगळे नेते मंडळी होती. शेठ काम काय होत नाही. शेवटी मी उपोषणाला बसलो. अडतीस तासांच्या उपोषणानंतर त्या काळी हमरापूर विभागामध्ये चोवीस तास पाणी सुरू होऊ शकतोय, तर या वाशी विभागामध्ये का सुरू होऊ शकत नाही? हा इतिहास आहे. हा इतिहास कोणाला बदलता येणार नाही. व्ही बी पाटील सर माझे सहकारी आहेत त्यावेळेचे पंचायत समितीचे, त्यांना प्रत्येक गोष्ट माहिती आहे. काम करणाऱ्या माणसाला रोखणारी मंडळी आहे. मिलिंद पाटलाचं चांगलं नेतृत्व होतं, का रोखलं गेलं त्यांना? हाही प्रश्न तुमच्या मनामध्ये असू द्या. आज या तिघांना रोखलंय, उद्या तुम्हाला रोखतील. आणि म्हणून पेटून उठा, या तिघांना निवडून द्या, प्रचंड बहुमताने निवडून द्या. हा टर्निंग पॉइंट आहे पुढचा. शेठजींचं राजकारण आपल्याला संपवायचं आहे. कोणी असू दे, कुठलीही पर्वा करायची नाहीये. पैशाचा माज जास्त दिवस टिकत नाहीये आणि जे माज जास्त करतील ना ते लवकर मातीत गेल्याशिवाय राहणार नाही.
आजच्या या शिवनेरी मैदानावरती वडखळ जिल्हा परिषद गटाची आज या ठिकाणी जाहीर सभा होती. खूप उत्साहदायक वातावरण या ठिकाणी निर्माण होतं. आमचे मिलिंद पाटील जिल्हा परिषदेचे उमेदवार म्हणून या ठिकाणी उमेदवार लढत आहेत. पंचायत समितीसाठी आमचे मित्र राजूजी आहेत, गोरनाथजी आहेत. एकंदर कार्यकर्ता उत्साह बघितला तर ही लढाई अजिबात कठीण नाही, सोपी लढाई आहे, कारण ही लढाई लोकांनी आपल्या जवळ केलेली आहे. आणि एकंदर ज्या पद्धतीचं राजकारण पेणमध्ये चाललं आहे, आणि म्हणून भाषणामध्ये मी नक्की सांगितलं, या ठिकाणी आंधळे बहिरे आणि मुक्यांचं ज्या पद्धतीने सम समीकरण चाललं आहे ते लोकांना मान्य नाही आहे. आणि म्हणून एकंदर कर्तृत्ववान माणसांना आपण या ठिकाणी उमेदवार दिली आहे. मिलिंदसारखं एक उभरतं नेतृत्व आहे, ज्यांनी खऱ्या अर्थाने सामाजिकदृष्ट्या खूप मोठं काम केलं आहे आणि हृदयात स्थान ज्यांनी मिळवलं आहे असे उमेदवार जिल्हा परिषदेला आहेत. राजू आणि गौरव त्यांना साथ देत आहेत. विशेषतः पेणमध्ये आपण पाच ठिकाणी जिल्हा परिषदेची सीट लढतोय. आशा आहे की पेणची जनता आम्हाला नक्की न्याय देईल. इथला मूळ प्रश्न खारीपाडाचा पाणी प्रश्न आहे. आमचे आदरणीय मंत्री महोदय गुलाबरावांच्या माध्यमातून नव्वद दिवसामध्ये या पूर्ण परिसराला पाणी देण्याची भूमिका नक्की पक्षाच्या ठिकाणी आम्ही सरकारच्या माध्यमातून करणार. अनेक प्रश्न आहेत, लोकांचा रोजगार निर्मितीचा प्रश्न आहे. खूप उशीर झाला असं मी नक्की सांगेन, पण लोक आशावादी आहेत की येणाऱ्या सात तारखेच्या निवडणुकीमध्ये धनुष्यासमोरचं बटन दाबून पाचही ठिकाणच्या उमेदवारांना बहुमताने निवडून देतील असा आशावाद नक्की व्यक्त करतो. आणि एकंदर पेणला ज्याची नितांत गरज आहे खरं तर पेणमध्ये अनेक प्रश्न आहेत आणि म्हणून ही जिल्हा परिषद निवडणूक दिशादर्शक निवडणूक म्हणून नक्की गणली जाईल. कारण लोक खूप वर्ष वाट बघतात काही गोष्टींची आणि मग जिल्हा परिषद माध्यमातून ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास असेल, सरकारच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने अनेक योजना असतील ते माझ्या शेवटच्या माणसावर पोहोचल्या पाहिजेत. ही जी भूमिका लोकांच्या मनामध्ये आहे ती न्याय देण्याची आजची ही सभा आहे असं मी नक्की सांगेन. आणि अतिशय उल्हा उल्हासदायक असं वातावरणामध्ये आजची सभा पार पडली. एक पेणला एक चांगलं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि खऱ्या अर्थाने मिलिंदच्या उमेदवारीने आणि पक्ष त्यांनी पक्षप्रवेश केल्यानंतर एक चांगला वक्ता, प्रवक्ता, नेता आम्हाला मिळाला आणि त्याचा फायदा पक्षाला निश्चित येणाऱ्या काळामध्ये होणार हा आशावाद व्यक्त करतो आणि मनापासून आमच्या सगळ्या उमेदवारांना शुभेच्छा देतो.
Maharashtra Police News चोवीससाठी रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड.